मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये अनेक नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या होत्या, परंतु कमी टी आर पीमुळे बऱ्याचशा मालिकांनी अवघ्या काही महिन्यातच प्रेक्षकांचा निरोप घेतला. तर यात सगळ्यात जास्त संख्या होती ती म्हणजे कलर्स मराठी वाहिनीची. झी मराठी, कलर्स मराठी, स्टार प्रवाह आणि सोनी मराठी या वाहिनीवरील अनेक मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. काहींनी तर अगदी वर्षभरातच तर काहींनी दोन तीन महिन्यातच प्रेक्षकांचा निरोप घेतला. तर बघूया या व्हिडिओमध्ये कोणत्या मालिका कमी टी आर पीमुळे चॅनलला बंद कराव्या लागल्या. यामध्ये पहिली मालिका आहे कलर्स मराठीवरील अंतरपाट. ही मालिका दहा जून दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली. मात्र पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित करण्यात आला. कमी टी आर पीमुळे ही मालिका अवघ्या काही दिवसातच बंद करण्यात आली. तर अंतरपाट ही मालिका बंद करून या मालिकेच्या जागेवरती दुर्गा ही मालिका सुरू करण्यात आली, परंतु कमी टी आर पीमुळे ही मालिका सुद्धा अवघ्या तीनच महिन्यात गुंडाळावी लागली. या मालिकेचा पहिला भाग सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला प्रसारित झाला, तर शेवटचा भाग पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला प्रसारित करण्यात आला. यासोबतच कलर्स मराठीवरील स्पृहा जोशी आणि सागर देशमुख यांची प्रमुख भूमिका असलेली सुखकळे ही मालिका सुद्धा कमी प्रेक्षक संख्या असल्यामुळे अगदी सहा महिन्यातच बंद करावी लागली. तर कलर्स मराठीच्या आणखी एका मालिकेला काही दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागला. ती मालिका म्हणजे अबीर गुलाल. सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रसारित करण्यात आला, तर चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेमध्ये अक्षय केळकर, पायल जाधव आणि गायत्री दातार यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. मात्र कमी प्रेक्षक संख्या असल्या कारणामुळे ही मालिका सुद्धा बंद करण्यात आली. कलर्स मराठीवरील या मालिकांसोबतच सोनी मराठीवरील जय जय शनिदेव ही पौराणिक मालिका सुद्धा कमी टी आर पीमुळे एकच महिन्यात बंद करण्यात आली. या मालिकेसोबतच भूमिकन्या साद घालते निसर्गराजा ही मालिका सुद्धा कमी टी आर पीमुळे अवघ्या काही दिवसातच बंद करण्यात आली. तर सोनी मराठीवरीलच निवेदिता माझी ताई ही मालिका सुद्धा कमी प्रेक्षक संख्या असल्यामुळे बंद करण्यात आली. यासोबतच सोनी मराठीवरील सुबोध भावे आणि शिवानी सोनार यांची प्रमुख भूमिका असलेली तू भेटशी नव्याने ही मालिका सुद्धा कमी प्रेक्षक संख्या असल्यामुळे बंद करण्यात आली. या मालिकेमध्ये पहिल्यांदाच ए आय तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला होता. या मालिकांखेरीज दोन हजार चोवीस मधील सन मराठीवरील हॉरर मालिका तिकडी आणि अधिशक्ती या मालिकांना सुद्धा कमी प्रेक्षक संख्या लाभली.
यांच्यासोबतच निलेश साबळे, भाऊ कदम आणि ओंकार भोजने यांची प्रमुख भूमिका असलेली हसताय ना हसायलाच पाहिजे हा कॉमेडी शो सुद्धा मोठा गाजावाजा करत कलर्स मराठीवर आला होता. परंतु बिग बॉसमुळे आणि कमी प्रेक्षक संख्या असल्यामुळे अवघ्या तीनच महिन्यात हा कार्यक्रम कलर्स मराठीला बंद करावा लागला. तर दोन हजार चोवीस मध्ये या मालिकांकडे प्रेक्षकांनी पाठ फिरवली. या मालिकांपैकी तुमची कोणती आवडती मालिका होती हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.